परत एकदा.
जय हिंद दोस्तो, आज आपण तामसवाडी, तालुका निफाड या ठिकाणी आलो आहोत. माझं नाव आहे राजेश गाडवे. INDOZEN इंटरनॅशनलमध्ये ॲज अ नॅशनल मॅनेजर म्हणून आपण काम करतो आहे आणि तामसवाडीमध्ये माझे मित्र आहेत पुंडलिक कांदे साहेब. तर त्यांच्या या कालवडीला, ही पहिलारू कालवड आहे. ही कालवड जवळजवळ तिला गाभण राहण्यासाठी खूप त्रास व्हायचा. म्हणजे काय व्हायचं, यांनी बरेचसे औषधं घातली, बरेचसे मिनरल्स घातले, पण त्याचा त्याच्यावर फरक पडलेला नाही. पण त्यांना ज्या वेळेला फर्टी-30 हे सजेस्ट करण्यात आलं, फर्टी-30चा अनुभव आपण त्यांच्याच तोंडून आपण ऐकूया. तर कांदे साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
तुम्ही मला सांगा, फर्टी-30 वापरल्यानंतर या पहिलारू कालवडमध्ये काय काय बदल दिसले?
पहिल्यांदा असं झालं, पहिली पार्श्वभूमी सांगू का मी तुम्हाला? ही गाय पहिली एक तर हिट येते का नाही हेच कळत नव्हतं. भरपूर प्रोडक्ट वापरले, डॉक्टरला विचारलं, डॉक्टरने बी हार्मोन्सच्या गोळ्या वगैरे लिहिल्या, पण काही फरक पडला नाही. पण मग ज्यावेळेस तुम्ही 30-40 दिलं, तर त्याच्यानंतर ती 30-40चा कोर्स झाल्यानंतर मग ती घाण टाकायला लागली आणि त्याच्यावर ती पहिल्यांदा भरली आणि त्याच्यावर ती लटकलेलीच आहे आणि आज ती खाली झाली. आज 20+ चालते चांगल्यापैकी.
म्हणजे दुधाला 20 लिटर चालते.
हो, आरामात आरामात चालते.
फर्टी-30 वापरायच्या अगोदर या गायीवरती माझावर आणण्यासाठी किंवा गाभणसाठी किती खर्च केला
हा, खर्च टिपलेला नाही, पण मग अंदाजे म्हणजे आता डॉक्टर 2-4 इंजेक्शन होतं अशी मारलीच असं वेळोवेळी.
अंदाज?
हा, परत हार्मोनच्या त्या गोळ्या कोणत्या, परत मिनरल मिक्सचर, म्हणजे तरी
किती महिन्यानंतर गाभण राहिली?
म्हणजे तिच्याकरता मी 2 वर्ष आदबलोच ना हो.
2 वर्ष गेली.
2 वर्ष ती 2 वर्ष तर.
तर मित्रांनो ऐका, फर्टी-30 हे एकमेव असं प्रोडक्ट आहे, आम्ही गॅरंटी देतो की जनावरांमध्ये असणारा इनफर्टिलिटी प्रॉब्लेम हा 100% आपण दूर करू शकतो, 100%. त्यामुळे तुम्ही जर गाभण राहत नाही म्हणून गाय जर विकणार असाल तर गाय बिलकुल विकू नका. एक वेळ जरूर कॉल करा आणि इंडोजनकडून तुम्ही सल्ला घ्या. आमचे असे कांदेभाऊंसारखे असे बरेचसे फार्मर आहेत की ज्यांनी फर्टी-30 वापरून आपल्या गायी गाभण घालवल्या आहेत आणि वेळेवर घालवलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांचा त्यांना बेनिफिट हा दिसतच आहे. तर धन्यवाद कांदे साहेब.
चालेल.